नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Advocate Anil Pawar, Nalanda Educational Consultancy, Buldhana. मित्रांनो, 4 मे 2025ला NEET2025 ही परीक्षा संपूर्ण देशभरात घेण्यात आलेली होती. त्याचबरोबर मध्य प्रदेश या राज्यामध्ये सुद्धा ही परीक्षा झाली आणि मध्य प्रदेशमध्ये 4 मे 2025ला ही परीक्षा झाल्याच्या नंतर ज्या बातम्या सुरू होत्या की बा पेपर खूप अवघड होता, कठीण होता, लेंथी होता, या सर्व बातम्यांना आता विराम मिळत असतानाच 5 मे 2025ला दैनिक भास्कर या वृत्तपत्रामध्ये अशी बातमी आली की NEET UG अब तक का सबसे कठिन पेपर, इंदौर में अंधेरे में देनी पड़ी परीक्षा. अशा प्रकारचा या मथळ्याखाली मध्य प्रदेशमध्ये दैनिक भास्कर या वृत्तपत्रात बातमी प्रसिद्ध झाल्याने त्यावर बरीचशी चर्चा झाली, गोंधळ झाला आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी NTAकडे वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्या हरकती ईमेलद्वारे नोंदवण्यात आलेल्या आहेत. इंदोर हे मध्य प्रदेशमधील एक मोठं शहर आहे आणि या शहरामध्ये बऱ्याचशा ठिकाणी नीट परीक्षेचे सेंटर्स म्हणून ठरवण्यात आलेले होते. तर परीक्षा सुरू असताना परीक्षेच्या कालावधीमध्ये जवळपास काही सेंटरमध्ये 1 तास तर काही सेंटरमध्ये 2 तास लाईट नसल्यामुळे विद्यार्थ्यांना अंधारामध्येच पेपर द्यावा लागला. तर काही काही सेंटर असे होते की त्या ठिकाणी मेणबत्त्या लावण्यात आल्या होत्या आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना पेपरसुद्धा वाचता येत नव्हता. अशा प्रकारचा गोंधळ उडाल्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी NTAकडे ईमेलद्वारे त्यांच्या हरकती, तक्रारी नोंदविलेल्या आहेत. परंतु या सगळ्या गोष्टी घडत असताना इंदोरमधील एका मुलीने मध्य प्रदेश हायकोर्टामध्ये या अनुषंगाने एक रीट याचिका दाखल केली. ती याचिका न्यायमूर्ती सुबोध अभ्यंकर यांच्यासमोर सुनावणीसाठी गेल्याच्या नंतर त्यांनी याचिका करणाऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि National Testing Agency, Central Government, त्याचबरोबर Madhya Pradesh West Zone Electricity Distribution Company Madhya Pradesh या तीन जणांना रिस्पॉन्डंट म्हणून सामील केल्याच्या नंतर या तिघांनाही नोटीस देण्यात आली होती व हायकोर्टामध्ये त्यांची बाजू मांडण्यासाठी संधीसुद्धा देण्यात आलेली होती. परंतु या लोकांना म्हणजे National Testing Agency, NTA, Central Government आणि Madhya Pradesh West Zone Electricity Distribution Company यांना नोटीस मिळाल्यानंतरही यापैकी कोणीही माननीय उच्च न्यायालय मध्य प्रदेश यांच्यासमोर हजर झाले नाही आणि म्हणून न्यायालयाने नीट परीक्षेच्या रिझल्टवर स्टे दिलेला आहे आणि या प्रकरणात 30 जून 2025 ही तारीख पुढच्या सुनावणीसाठी नेमलेली आहे.
तर 30 जून 2025 ही तारीख नेमलेली असल्यामुळं आणि रिझल्ट जो आहे नीटचा, तर ब्राउझरमध्ये ऑलरेडी त्यांनी नमूद केलेलं आहे NTAने की 14 जून 2025ला या परीक्षेचा रिझल्ट डिक्लेअर करण्यात येईल. एखाद्या वेळेस हा रिझल्ट 14 जूनच्या अगोदर म्हणजे पहिल्या आठवड्यात सुद्धा आला असता, परंतु NTA, central government आणि इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन कंपनी जी होती मध्य प्रदेशची, यापैकी कोणीही माननीय उच्च न्यायालय मध्य प्रदेश यांच्यासमोर नोटीस मिळूनही हजर न झाल्यामुळे न्यायालयाने पिटिशनरचे म्हणणे ऐकून 30 जून 2025 पर्यंत नीट परीक्षेच्या निकालास स्थगिती दिलेली आहे. आता अशा चर्चा सुरू आहेत आणि असे व्हिडिओ येत आहेत की Re-NEET पुन्हा होणार, Re-NEET होईल का, या अनुषंगाने सुद्धा चर्चा सुरू आहे. तर यामध्ये घाबरण्यासारखं असं काही कारण नाही. ज्या विद्यार्थ्यांनी तक्रारी दिलेल्या आहेत किंवा ज्या सेंटरवर की जिथे 1 तास किंवा 2 तास, आता इंदोरमध्ये बाकी ठिकाणी आपण चौकशी केली तर त्या चौकशीमध्ये असं आढळलं की काही काही ठिकाणी लाईट होती असं बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. परंतु आता ते काय झालेलं आहे की लाईट जिथे होती, म्हणजे जिथे इन्व्हर्टर वगैरे बसवलेले आहेत ज्या शाळेमध्ये, त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था झाली, परंतु जिथे लाईटची व्यवस्था नव्हती इन्व्हर्टरच्या माध्यमातून, तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना 1-1, 2-2 तास अंधारात राहावं लागलं आणि त्यामुळे पेपरवर त्याचा विपरीत परिणाम झालेला आहे. आणि म्हणून माननीय उच्च न्यायालय मध्य प्रदेश यांनी NTA, central government आणि West Zone Electricity Distribution Company Madhya Pradesh यांना नोटीस देऊन या मुलांच्या अनुषंगाने काय करता येईल किंवा यांच्या नीटच्या परीक्षेच्या अनुषंगाने तुम्ही काय करणार आहात याबद्दल त्यांना विचारणा केलेली आहे. मी स्वतः वकील असल्याने यामध्ये काय काय होऊ शकतं यावर आपण चर्चा करणं उचित होईल. नीटची जी परीक्षा आहे आणि सध्याच्या बातम्या येत आहेत किंवा जे व्हिडिओ येत आहेत की बाबा Re-NEET पुन्हा होणार, स्टे आला, हे आला, तर असं आहे की ज्या विद्यार्थ्यांनी तक्रार केलेली आहे तर तेवढ्याच सेंटरवरच्या विद्यार्थ्याच्या अनुषंगानं NTA त्याचं नोंद घेईल. जर NTAने 30 जूनच्या अगोदरच ज्या ज्या सेंटरवरून तक्रारी आलेल्या आहेत त्यांची जर पुन्हा परीक्षा घेऊन टाकली Re-NEETची, तर 14 जूनला रिझल्ट येऊ शकतो. जर 14 जूनच्या अगोदर NTA यांनी त्या मुलांच्या अनुषंगाने कोणताही निर्णय घेतला नाही तर आणि तरच हा रिझल्ट लांबणीवर पडू शकतो. परंतु आज रोजी या केसमध्ये 30 जून 2025 ही तारीख दिलेली असून ती सुनावणीसाठी ठेवलेली आहे आणि त्या तारखेपर्यंत नीटचा जो रिझल्ट आहे त्यास स्थगिती देण्याबाबत न्यायमूर्ती सुबोध अभ्यंकर यांनी आदेश पारित केलेला आहे.
आपण आता यापूर्वी Re-NEET झालेली आहे का या अनुषंगाने सुद्धा चर्चा करू. तर 2019 मध्ये ओरिसामध्ये सायक्लोन आलेला होता आणि त्यावेळी ज्या ज्या ठिकाणी सायक्लोन आला त्या त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांची Re-NEETची परीक्षा घेण्यात आलेली होती. पण ही परीक्षा फक्त त्याच लोकांसाठी घेण्यात आलेली होती. त्यानंतर 2020 मध्ये कोविड होता आणि कोविडमध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांना कोविड झालेला असल्यामुळे त्या विद्यार्थ्यांची सुद्धा परीक्षा घेण्यात आलेली होती. 2022 मध्ये श्री गंगानगर येथे 938 का 936 ते 938 विद्यार्थी असलेलं जे एक सेंटर होतं त्या सेंटरवर सुद्धा असा गोंधळ उडाला होता की त्या सेंटरवर हिंदी भाषेतून परीक्षा देणारे विद्यार्थी आणि इंग्रजी भाषेतून परीक्षा देणारे विद्यार्थी असे दोन्ही प्रकारचे विद्यार्थी त्या ठिकाणी होते. तर त्यामध्ये हिंदी माध्यमाचे जे विद्यार्थी आहेत त्यांना इंग्रजीचा पेपर देण्यात आलेला होता, तर काही इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना हिंदीचा पेपर देण्यात आलेला होता. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी फार धिंगाणा त्या ठिकाणी घातलेला होता, गोंधळ केलेला होता आणि त्या अनुषंगाने त्यावेळचे तिथले संबंधित खासदार जे आहेत ते मंत्र्यांना वगैरे भेटले होते आणि त्यांना भेटल्याच्या नंतर या 938 विद्यार्थ्यांपैकी 238 विद्यार्थ्यांची परीक्षा पुन्हा घेण्यात आलेली होती. त्यानंतर 2023 मध्ये मणिपूरमध्ये जी हिंसा सुरू होती तर त्यावेळी सुद्धा नीटची परीक्षा तिथल्या विद्यार्थ्यांना देता आली नाही. त्यांनी NTAला बऱ्याच वेळेस ईमेल पाठवून त्यांच्या हरकती नोंदविल्या होत्या, परंतु शेवटी त्यांना हायकोर्टात जावं लागलं आणि त्यांची सुद्धा बाजू हायकोर्टाने मान्य करून त्या विद्यार्थ्यांची सुद्धा परीक्षा घेण्यात आलेली होती. आता 2024चं जर मागच्या वर्षीचं आपण पाहिलं तर मागच्या वर्षी सुद्धा 2024 मध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या याचिका माननीय उच्च न्यायालय त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने निकाल जो आहे तो लांबलेला होता. निकाल जवळपास 2 वेळा पुन्हा म्हणजे पहिला निकाल डिक्लेअर झाल्याच्या नंतर पुन्हा 2 वेळा निकाल लावण्यात आलेला होता आणि ज्या विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क दिलेले होते अशा विद्यार्थ्यांची पुन्हा Re-NEET घेण्यात आलेली होती. तर या व्हिडिओ मागे आपणास सांगण्याचा आणि चर्चा करण्याचा उद्देश हा आहे की घाबरण्याचं काही कारण नाही. ही जी रीट याचिका आहे ही फक्त ज्या सेंटरवर लाईन गेलेली होती, ज्या सेंटरवर अंधार होता आणि ज्या मुलांना परीक्षा देण्यास अडथळा निर्माण झाला त्याच मुलांकरिता फक्त Re-NEET होऊ शकते. बाकी विद्यार्थ्यांसाठी कोणत्याही प्रकारे पुन्हा Re-NEET होणार नाही. त्याच्यामुळे घाबरून जाण्याचे काही कारण नाही. त्यामुळे 30 जून 2025पर्यंत माननीय उच्च न्यायालय मध्य प्रदेश यांनी निकालावर सध्या तरी स्थगिती दिलेली आहे. लवकरच त्याचं आउटपुट जे आहे ते समोर येईलच. आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जे गरजवंत आहेत त्यांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि या प्रकारच्या अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहिल्या पाहिजे. म्हणून चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.